संकष्टी चतुर्थी असो किंवा अनंत चतुर्दशी, तर चला बाप्पासाठी आपण मस्त मोदक वस्त्रमाळ बनवूयात. त्यासाठी लागतं एक पेन, कॉईन, कात्री आणि ग्लू. तर कॉईनच्या आकाराचे छान असे गोल काढून घ्यायचे. अकरा काढा किंवा मग एकवीस काढा, जसे आपल्या बाप्पाची साईज असेल त्याप्रमाणे मोदक लागतील. मी इथे अकरा गोल कापून घेतले आणि मेडिकलमधून छान असा पांढरा कापूस आणायचा किंवा तुमच्याकडे रेडीमेड वाती असेल तरी चालतील, त्याच्या वाती बनवायच्या छोट्या अशा. आणि नंतर त्या जे गोल कागद आहे ना त्याला ग्लू वगैरे लावून घ्यायचा चांगला. आणि जे अकरा वाती आहेत ना त्या अकरा वाती व्यवस्थित अशा चिटकून घ्यायच्या. खाली निमुळत्या पाहिजे आणि वरती पण निमुळत्या, मध्ये थोड्याशा जाड अशा वाती ठेवायच्या. आणि आपण जसं आतमध्ये सारण बनवतो ना तसं ते सारण आहे ना याच्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे असं सारणासारखं दिसतं आणि त्या मोदकाला छान असा आकार येतो. आता पीळ बसवलेला जो एक्स्ट्राचा कापूस आहे ना तो कट करून टाकायचा आणि अष्टगंध किंवा कुंकवाच्या साह्याने आहे ना तो पीळ पॅक करून टाकायचा, म्हणजे दिसायलाही छान दिसतं, सुबक दिसतं. नंतर लेस किंवा रिबीन घ्यायची आणि ग्लूने एकसारखे मोदक सगळे चिटकून टाक. तर बघा इथे रेडी आहे कापसापासून बनवलेली मोदकाची वस्त्रमाळ. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.